महाराष्ट्रातील सर्वात सुपर डुपर हिट जोडी prasadkhandekar आणि नम्रता संभेराव.
कसं काय चिपळूणकर? Make some noise! तर आज इथे या महोत्सवानिमित्त मी एक खास ऑफर घेऊन आलोय. तर ऑफर अशी आहे की मोबाईलचा जो वापर वाढलाय, सो मी ते मोबाईल बद्दल एक ऑफर घेऊन आलोय. मोबाईलचा वापर एवढा वाढलाय की हॉलमधना नवरा व्हॉट्सअपवर मेसेज पाठवतो किचनमध्ये असलेल्या बायकोला, चपात्या झाला का ग? ती तिकडून रिप्लाय करते, किती खाणार आहात? तर हा मोबाईलचा वाढता वापर बघून मी आज इथे खास ऑफर आणली आहे. Offer, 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 bumper offer, bumper offer. याची साडी नेसली का? नाही, बंपर ऑफर आहे, ऑफर ऑफर ऑफर, bumper offer.
काय Bumper दिसतोय, ऑफर कुठे?
बंपर नाही, डंपर आहे, घालीन अंगावर.
हो, कसं बोलताय हो?
खरंच अहो, आमच्याकडे एक मोबाईलची स्पेशल ऑफर चालू आहे.
हा,
500 रुपयात 5G recharge.
किती?
500 रुपयात 5G recharge.
2.5 द्या ना.
या आईला बायका कुठं पण भाव करायला लागतात.
आणि
अहो भाजी आहे का ती? अहो रिचार्ज आहे, 5G आहे, 5G.
मग 250 द्या.
अहो पण 5G आहे.
मग 2.5 द्या.
250 अपमान करून मिळेल, चालेल का?
हो,
अहो मी काय बोलतोय, तुम्हाला खरंच ऑफरमध्ये इंटरेस्ट आहे?
मला खरंच इंटरेस्ट आहे ऑफर मध्ये.
बरं, मला आमच्याकडे वेगवेगळ्या ऑफर आहेत. मला सांगा तुम्हाला काय काय येतं?
हा, काय?
तुम्हाला काय काय येतं?
मला स्वयंपाक घरात काम करायचा कंटाळा येतो, काम करताना घाम येतो, सिरियल बघताना नवऱ्याचा फोन येतो,
नाही नाही, तुम्हाला कळत नाहीये. मी विचारतोय काय काय येतं म्हणजे काय?
पांढरे केस येतात, खोकला येतो, शिंक येते, शिंकून दाखवू.
नाही नाही मॅडम, तुम्हाला कळत नाहीये. काय काय येतं म्हणजे काय काय येतं?
अच्छा, मग थेट विचारा ना काय काय येतं. मला लाईट बिल येतं, फोन बिल येतं, गॅस बिल येतं, इलेक्ट्रिसिटी बिल येतं.
हा, मला लई हाणायला येतं, हाणू का?
हो,
अहो मी काय विचारतोय, तुम्ही काय बोलताय? अहो काय काय येतं म्हणजे अंगात कलागुण काय?
अच्छा, टॅलेंट.
टॅलेंट.
अहो मग तसं विचारा ना. मला मिमिक्री येते.
हो, मिमिक्री येते.
मिमिक्री येते.
बरं तुम्ही आवाज काढून दाखवा, मी ओळखणार.
बघा.
हा,
हा चालेल.
ये देख, ये देख, ये हिंदू का खून या मुसलमान का खून. अब बता, इसमें से हिंदू का खून कौन सा, मुसलमान का कौन सा? ये देख. कधी 101, कधी 102, कधी 101, कधी 102. चिन्मे.
ओळखलंय मी. तुम्ही ओळखलंय? मी पण ओळखलंय.
कोण?
वर्षा उसगावकर.
अहो, ती कशाला वर्षा उसगावकर? ही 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 करी नाना पाटेकर.
अयो, नाना पाटेकर होते.
नाना पाटेकर.
अरे बाप.
दुसरा दुसरा आवाज काढू का?
हा हा हा.
बाबू भैया, बाबू भैया, तुम मुझे भूल जाओ या नहीं सकता, मैं तुम्हें भूल जाऊं ये नहीं दूंगा बाबू भैया. कोण कोण?
सई ताम्हणकर.
अहो, बाबू भैया सुनील शेट्टी.
अयो, हे होतं नाही, ती भैया भैया बोलते म्हणून म्हटलं, बाकी काय नाही.
हा, पुढचा. नाही नाही नाही, आता तिसरा आवाज काढते.
हा.
ये जो 2.5 किलो का हाथ है ना, ये जब किसी पे पड़ता है ना तो आदमी उठता नहीं है, उठ जाता है.
अलका कुबल.
अहो, अलका कुबल यांचा हात जर 2.5 किलोचा असता तर मायांच्या साडीमध्ये कशाला रडत बसल्या असत्या? दिली असती ठपाटप ठपाटप, सासूला ठेवून दिली असती.
कोण होते?
अहो, असं काय करता? 2.5 किलो सनी देओल.
अयो, सनी देओल होते.
हा, आता पुढचा.
अजून काय?
मारा नाम कुमारी कुसुम सांगवानी और मारी सली पिंकी रामजस कॉलेज दिल्ली यूनिवर्सिटी पढ़ी स्पोर्ट कोटे एडमिशन लिया, नेशनल लेवल एथलीट हूँ, जिला जजार 12 45 07 और फोन नंबर मत जाओ करना.
ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या, काय कळलं तर सांगा. उगाच आपल्या टाळ्या वाजवायच्या.
आपका सेंस ऑफ ह्यूमर बहुत ही अच्छा है, धीरे धीरे मुझे पता चल रहा है. वाह शर्मा जी, रिबॉक नहीं तो रिबॉक ही सही, हम थोड़े बेवफा के निकले, आप तो बच.
अरे हे कोण आहे?
अहो, कंगना राणावत.
अयो, हे कंगना राणावत होती.
हो.
अहो, भारी आहे हो तुमचं.
अजून काय होतं?
नाही ना, नको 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 नको.
प्रसाद खांडेकरचा पण येतो. नको.
बरं, मला सांगा, संगीताबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हा. संगीताच्या ताशात झिंजा उपटणार आहे ना मी. येऊ दे माझ्या सामने, नाही तिच्या डोळे हातात घेऊन गोट्या खेळल्या ना तर नाव बदली. ये ये, अशा झिंजा उपटून डायरेक्ट विहिरीत ढकलून देते की नाही बघ तुला.
मॅडम, समोर क्राऊड बघितलं किती आहे?
हा.
किमान 50 संगीता असतील. आल्या एकत्र तर काय कराल?
अहो, इकडच्या नाही, तिकडची मुंबईमधली एक संगीता आहे, तिच्याबद्दल बोलते.
अहो, संगीताबद्दल म्हणजे
डोक्यात जाते, हेलन समजते स्वतःला. कुणी पण समोर दिसला ना संगीताला की म्हणजे आजा, आजा.
ए, अहो, संगीताबद्दल, I am talking about music.
अयो, म्युझिक का?
हा.
अहो, मग तसं सांगा ना. म्युझिक माझ्या नसा नसात आहे, म्युझिक माझ्या रगा रगात आहे. माझी जर नस कापली ना, रक्त नाही बाहेर येत, सारे गम पध निसा बाहेर येत.
आणा हो चाकू जरा, कापून बघूया.
हो, तुम्ही लय मनावर घेतो हो.
सॉलिड आहे म्हणजे.
म्हणजे होऊन जाऊ दे काय.
मग दाखव की मग एखादा.
मग मला मिळणार ना ऑफर?
हो, नाही, बघूया तर.
फड सांभाळ तुर्याला ग. आला. फड सांभाळ तुर्याला ग आला, तुझ्या उसाला
हो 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 मॅडम,
तुझ्या उसाला लागल कोण.
ऐका हो. हॅलो हॅलो, ऐका, कोल्ह्या सकट खाली जाल, थांबा.
आहे का नाही टॅलेंट? आहे का नाही?
सॉलिड आहे, कमाल आहे.
गाणं, डान्स, डबल धमाका. मग.
मग मी तुम्हाला आता म्युझिक बद्दल 3 प्रश्न विचारेन.
हा.
जर तुम्ही करेक्ट उत्तर दिलात तर माझ्याकडनं 1000 रुपयाचं रिचार्ज फ्री.
हा, मग मला येणार.
रेडी आहे?
हा हा, मी रेडी आहे.
मी तुम्हाला एक आता गाणं ऐकवतो, त्या गाण्याचं सिंगर कोण आहे ते ओळखायचं.
हा, चालेल, मी रेडी आहे.
रेडी आहे? नीट ऐका.
हा
<clears throat> झिंग चिकी चिकी झिंग चिकी चिकी झिंग, झिंग चिकी चिकी झिंग चिकी चिकी झिंग, झिंग चिकी चिकी झिंग चिकी चिकी झिंग, चिकी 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 झिंग झिंग चिकी झिंग.
हा हा हा. गाणं का काहीतरी असेल ना शब्द, तेरे मेरे प्यार में पागल में भोजाई, नाही?
हेच गाणं आहे, हेच गाणं आहे.
हे गाणं आहे झिंचिकी चिकी चिकी हे गाणं आहे.
हो, या गाण्याचे सिंगर कोणाचं ओळखायचं
झिंचिकी चिकी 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 चिकी. लोणावळा शूट झालंय का?
का हो?
चिकी चिकी खूप आपलं जनरल नॉलेज असलेलं बरं असतं नाही का?
हो, या गाण्याचे सिंगर कोण आहे ते ओळखा.
झिंग चिकी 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 बुबुम बुम, चिकी चिकी बुबुम बुम, चिकी चिकी बुबुम. हा, महेश कोठारे.
महेश कोठारे नाही का? चुकलं उत्तर.
नाही का? मग सोनू निगम लॉक करून टाका, चला.
परफेक्ट
हा सोनू. ओ, चिकी चिकी बुबुम बुम तुमचा पिक्चर आहे ना हो?
येणार आहे, 28 फेब्रुवारीला येणार आहे.
हा.
तुमचं उत्तर परफेक्ट, चुकलेलं आहे.
बरोबर. चुकलं मग
या गाण्याचे सिंगर चीन शांगली आहेत.
ते सांगलीच आहे का?
हो, चीनचे गायक आहेत ते.
चीनचे? विचारायचा तर महाराष्ट्रातला विचारा. त्या चीनच्या लोकांनी 2 वर्ष कोविड मध्ये किती वाट आणला होता.
त्या चपट्या नाकवाल्यानं तसा ठोसा अजून नाक आतमध्ये करून टाकलं पाहिजे त्यांचं. मला लय वैताग आला. मी माझ्या नवऱ्याला किती केक खायला घातले, चॉकलेट केक, पण चॉकलेटी चॉकलेटी पडला माझा नवरा. म्हणलं चला एका अर्थी बरं झालं, पण नाही चॉकलेटी पडलं तर मी काय सांगू त्याला. फेसबुकवर मैत्रिणी फोन करायला लागला, ओ चॉकलेट बॉय.
ऐ, तुमचं उत्तर चुकलंय, मान्य करा.
नाही, तुम्ही महाराष्ट्रातलं मातीतलं विचारा.
हरकत नाही. दुसरा प्रश्न विचारतो.
हा.
दिल तो पागल है.
उदित नारायण. काय शाहरुखने डान्स केला होता.
ऐ, शाहरुख करताय, बकरी करताय?
अहो, ते शाहरुख किरण ते मस्त केलं. दिल तो पागल है. ऍक्च्युली शाहरुखच्या अपोजिट साठी मलाच विचारलं होतं, पण माझ्याकडे डेट्स नव्हत्या.
फुगलेली काजोल. अहो, मी काय विचारतोय, तुमचं उत्तर प्रश्नच वेगळा आहे.
काय?
उदित नारायण, माझा प्रश्न आधी ऐकून घ्या.
हा.
दिल तो पागल है या गाण्यात मॅन्डोलियन कोणी वाजवलंय?
हा. हा. काय कोणी वाजवले?
मॅन्डोलियन कोणी वाजवलंय?
मॅन्डोलियन, मॅन्डोलियन,
मॅन्डोलियन हो.
मॅन्डोलियन,
मॅन्डोलियन.
मॅन्डोलियन.
ओ ओ.
आठवते हो, आठवते. मॅन्डोलियन काय? मॅन्डोलियन अच्छा, ते ते स्टुडिओ मध्ये 50 जण एकमेकांच्या पाटा खाजवतात ते.
असतं ते एक वाद्य असतं.
ते
तुम्हाला उत्तर आलं नाही तर मान्य करा.
नाही, तुम्ही काय पण विचारता प्रश्न.
हरकत नाही. तिसरा एक प्रश्न विचारतो.
हा, सोपं विचारा.
याचं उत्तर बरोबर दिला तरी 1000 रुपयाचं रिचार्ज फ्री.
मिळणार ना.
जवा नवीन पोपट हा.
आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं, शेजारची ही काळी मैना लागली
ऐका ऐका, हो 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 हो.
जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
गायला आले.
झालं.
गुलाबी पोपट नाचतो असं वाटलं. अहो मॅडम, माझा प्रश्न तरी ऐकून घ्या.
काय पण ते गायलं ना गाणं.
जवा नवीन पोपट हा हे गाणं आनंद शिंदेने गायलं, त्या दिवशी अवधूत गुप्तेंनी कोणत्या रंगाचा सदरा घातला होता?
हा. गायलं. त्या दिवशी नाही नाही, एक मिनिट, पण जेव्हा आनंद शिंदे गात होते तेव्हा अवधूत गुप्तेचं काय काम होतं तिथं?
प्रश्न हा आहे की त्यांनी कोणत्या रंगाचा सदरा घातला होता?
पण मी नव्हते बघायला लागले त्यांनी काळा घातला, पांढरा घातला का हिरवा झब्बा घातला. तुम्ही नीट प्रश्न विचारा.
मुळात ना तुम्हाला म्युझिकचं नॉलेजच नाहीये.
नाही हा, मला हे भूतू तुतू पण येतं.
तुम्ही स्पोर्ट्स सेक्शन घ्यायला पाहिजे होतं. होतो तो नाही, क्रिकेटमध्ये खूप सोपे प्रश्न होते. हे बॉलरच्या हातात एक गोल वस्तू असते, त्याला काय म्हणतात?
मला क्रिकेट बॉल.
कड असतंय, ते मागे करतोय मग टाकतोय तो. बरं, जो बॉलर फेकतो त्याला काय म्हणतात?
नाही, बॉलर.
मग त्याला फेकी बॉलर बोलतील.
अरे हो.
फिल्डर पकडतोय आणि तो फेकतोय ना.
आता
बरं, एका ओव्हरमध्ये किती बॉल असतात?
6.
बॉल एकच असतो, तो 6 वेळा टाकतात. कळलं तिकडे ऑस्ट्रेलिया इंडिया का हरले यांच्यामुळे.
उगाच काय पण बोल नका.
अहो, तुम्हाला येत नाही, जा, तुमचं काम नाही.
नाही जा, नाही जा. माझा इगो हर्ट केलाय तुम्ही चिपळूणमध्ये येऊन. आता मी तुम्हाला 3 प्रश्न विचारणार. तुम्हाला जर नीट प्रश्नांची उत्तरं आली तर 1 लाख रुपये, रोख 1 लाख रुपये मी घेऊन देणार अभिजित गोडबोले यांच्याकडनं घेऊन.
अयो, तुम्ही देणार होय?
हा, ते देणार.
बरं, विचारा.
चला मी विचारते. हा, नीट लक्ष द्या बरं का, लय कठीण कठीण आहे. मला सांगा हे काय?
हे आता काही येडं बनवायला लागलं तुम्ही.
तुम्ही येडं बनवलं मगापासनं, हातात कड असत. मला सांगा हे काय?
हे तुम्ही काहीतरी जादू करताय.
हरलात का? हरलात का?
हरलो.
3 माणसं शॉवर खाली आंघोळ करताय. आता मला सांगा हे काय?
हे दोन माणसं शॉवर खाली आंघोळ करतायत.
हरलात का?
हरलो.
माणसं 3 शॉवर खाली आंघोळ करतायत, पण हाय ना हा साबण घ्यायला खाली वाकलाय. आता मला सांगा हे काय?
तीन माणसं शॉवर खाली आंघोळ करतायत, त्यातले दोघं भांडतायत.
हरलात का?
हरलो.
माणसं 3 शॉवर खाली आंघोळ करतायत, पण हा जो साबण घ्यायला खाली वाकला होता ना, हा दुसऱ्याची पाठ चोळतोय. अभिजित दादा, 1 लाख रुपये मला देऊन टाका.
ओ ओ ओ, ऐका, ओ हॅलो, ए, धन्यवाद धन्यवाद, thank you.
नाही नाही, मला देऊन टाका 1 लाख.